आज कर्जत तहसील कार्यालयाच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी बीबी सैनास पवार, वय 65, फाटेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील महिलेला 2 दिवसापासून मयत झालेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये गेल्या अनेक दिवसापासून आदिवासी समाज त्या ठिकाणी अंत्यविधी करतो, परंतु या गावातील काही गावगुंडांनी त्या महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये अंत्यविधी करण्यास नकार दिला. त्यामुळे या ठिकाणी आम्ही ती प्रत्यक्ष डेड बॉडी घेऊन कर्जत तहसील कार्यालयाच्या समोर आलो. 78 वर्षानंतर देखील या ठिकाणी न्याय मिळत नाही आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून इथल्या महाराष्ट्र शासनाच्या दरवाजामध्ये आम्ही हे सगळे समाज बांधव, सर्व आदिवासी बांधव घेऊन या ठिकाणी हे मृत महिलेला घेऊन या ठिकाणी आलो. आता शासन काय न्याय देते याच्याकडे आम्ही पाहत आहोत. भारतीय संविधानाने दिलेला अधिकार 78 वर्षांनंतर देखील सुद्धा आम्हाला मिळत नाही आहे. जाळायला जागा नाही आणि पुरायला जागा नाही, असं वास्तव आमच्या ह्या समाजाचं आहे. या ठिकाणी एवढीच भूमिका मांडतो, या सगळ्या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो.